पोहे बनवलीस?
माझे व्हिडिओ करायला तसला नखरा करू नका.
छान छान छान. तू खात?
हा, मी खायला तर काय करू? कांदा देऊ?
हा.
कांदा.
दे, कांदा दे.
हा, म्हणलं तर करते. हे करू का?
ही कर बघ. आज पहिला दिवस, गॅस भरून भरून आलाय. नाश्ता करा.
खाली सांडलं.
आणि हा आमचा सामान आहे. हे गॅस मोठं गॅस नाही, छोटं गॅस आहे. आणि करू समोर कसं आहे काय नाही. ही रूम घेतली, बऱ्यापैकी आहे.
एकला जायचं आहे. थांबते की अर्धा घंटा, मग करतो मी.
मला हात द्यावे पाणी.
दे नाही की घरी घालता.
आणा.
उठून घ्या की दाजी.
नाही, मला उठू वाटणार.
तेवढं तुमचं हे करावं की आता.
आनंदी.
याच्यानं धुवा.
पाणी पाणी वाया घालू ना. हात धुवायला पाणी त्याच्यात देऊ तुम्ही. <laughs> लवकर आण.
झोपा, मी तुमचा हात धुतो.
झोपल्यानं मला कामाला जायचं ना.
झोपूनच मागा म्हणालो, सगळं तसं म्हणालो.
मग सकाळी सांग ना, मग उठत नव्हतो.
हे अशी कशी राहिले तुम्ही?
हा, जाईन. हात धुवायला थोडं पाणी आण, मी देतो. तेवढंच, बाकी काय नाही.
ते बाटलीत आहे अर्ध.
त्या बाटलीतलं नको.
ते पाणी गदळ होईल. त्याला कचरा टाकून देऊ का?
कशाला?
बाटलीला.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचा आभारी आहे, लय आभारी आहे तुमचा. बस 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 बस, पाणी वाया घालू नये.
अजून करा. काय अक्कल नाही द्यायला.
हा गॅस, ही बाई.
आता खा तरी काही करायला नाही आता करा.
ही बाई. थांब थांब.
थांब ना. नाही बाटल किती कोणचं जाईल.
चला. चिकन आणलंय, चांगलं बनव.
तेच करा नाही, कडकर लागा नाही ग.
तेच तेच नाही तर काय मग. हे लपून बसणं, लपून लपून.
तसलं करणार दाजी.
काय झालं? काय लपायला काय?
काय आपलं घर आहे काय?
घरी सुद्धा करता येत नाही.
हा.
घरी करता येत नाही असं. बघ, कर कर कर.
कर ना, ते बंद करा.
बघू भाजी कशी केली. थांब थांब.
थांब ना मी.
थोडं थांब, मला बघू दे, थांब.
तेच करा का मग, ते बंद करा.
एक मिनिट हा. अरे वा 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 वा, एकदम भारी भाजी बनवलीस तू.
काढा की झाकण का काढाय ना आलं काय?
गरम लागतंय.
अबो.
हा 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 झाली झाली झाली, शिजली शिजली, एकदम नंबर एक शिजली.
शिजली?
आणि आता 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 आपण जेवण करू, चला.
ते बंद करा बाबा, बंद करा हे तसलं.
सगळं ओके केल्या की
आणखी चालू केलं की.
नमाज सांडल.
मी सांग टाकतो ना तर लय राग आला का.
हा मला
ते बंद कराय मला तुम्ही फोन टप्पर करा ना, तेच चालू बघू दे ना, म्या फोन दे ना आता.
इकडे मला बघू दे, फोन बघू दे.
तसला व्हिडिओ करत नाही. काढा भात.
इकडे.
आलं तसं.